नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, कृषी विथ ऋषी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, आत्ता जर पाहिलं तर काही दिवसांपूर्वी खूप सारा पाऊस पडून गेला आणि तो आत्ता सध्या कुठेतरी पावसाने आपल्याला सुट्टी दिलेली, म्हणजे काही प्रमाणामध्ये पाऊस थांबलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. पण ज्यावेळेस हा पाऊस पडून गेला त्यावेळेस आपल्याला काही जे काय आपलं पीक असेल, फळपीक असेल किंवा भाज्या पीक असेल, यामध्ये खूप साऱ्या जे काय रोग आहेत तर त्यांचा आपल्याला त्या पावसामध्ये प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळाला. जो काय प्रादुर्भाव झाला होता त्याच्यामुळे त्याच्यात जे काय सतत पडणारा पाऊस होता त्यामुळे जे काय ट्रीटमेंट करणं आपल्याला तिथे भाग होतं, तर ते आपल्याला तिथे आपण करून न शकल्यामुळे आपल्याला तिथे काही रोग हे झपाट्याने आपल्या पिकांमध्ये वाढलेले पाहायला मिळतात. पण शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये ज्यावेळेस हा पाऊस पडून गेल्याच्या नंतर आपल्याला याच्यानंतर एक जो काय आपल्या पिकाला खूप म्हणजे घातक असा ठरणारा जो काही रोग आहे तर तो आपल्या पिकांवरती आलेला आपल्याला पाहायला मिळतो. तो जो रोग आहे तर तो आपल्याला कुठल्याही प्रकारे झाडाच्या वरच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळत नाही. तो जो रोग आहे तर तो पूर्णपणे जो काही रूट झोन आहे किंवा ज्या आपल्या मुळे आहेत तर त्या मुळ्यांवर आपल्याला आलेला पाहायला मिळतो. तर तो रोग कोणता आहे, तर तो रोग जो आहे तर तो निमॅटोड आहे. याच्यामध्ये जर पाहिलं तर निमॅटोड हा पूर्णपणे जे काय मूळ आहे तर त्या मुळांवरती आपल्याला आलेला पाहायला मिळत असतो. मग हा निमॅटोड <clears throat> जो आहे तर तो आपल्या झाडांवरती आलेला हा आपल्याला कसं समजतो, तर हे समजून घ्यायला आपल्याला तिथं खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, निमॅटोड हा येत असताना जो काय आपला रूट झोन आहे म्हणजे जे काय आपल्या मुळे आहेत तर त्या पहिल्यांदा आपल्याला पूर्णपणे आपल्या बागेमधल्या काळ्या पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. ज्यावेळेस मुळ्या पूर्णपणे काळ्या पडतात, मुळ्या पूर्णपणे चालण्याचे जे काय बंद होतात त्यावेळेस जो काय न्यूट्रिएंटचा सप्लाय असेल, आपण जे खतं आणून सोडत असतो किंवा जे आपण दुसरे औषधं वगैरे आणून सोडत असतो तर त्याचा जो काय पुरवठा आहे तर तो आपल्या झाडांना पूर्णपणे होत नाही किंवा पूर्णपणे बंद झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे जे काय आपल्या झाडांची ग्रोथ आहे तर ते आपल्याला तिथे थांबलेले पाहायला मिळत असते. मग याच्यावर दुसरी गोष्ट म्हणजे जो काय रूट झोन आहे तर त्याच्यावरती आपल्याला गाठी गाठी आलेल्या पाहायला मिळतात की ज्या आपल्याला निमॅटोडच्या गाठी असलेल्या आपल्याला समजतात. ज्यावेळेस ह्या गाठी आलेल्या असतात त्यावेळेसही जो काय झाड न्यूट्रिएंटचा सप्लाय असतो तर तो घेणं आपल्याला तिथे पूर्णपणे बंद करत असतो. तर या ज्यावेळेस गाठी असतात तर त्यावेळेस जे काय आपल्याला प्रिव्हेंटिव्ह असतील किंवा आल्याच्या नंतर आपल्याला जे काय याच्या रोगावरती प्रादुर्भाव झाल्यानंतर जे काय आपल्याला त्याच्यावरती निदान करता येईल तर ते आपल्याला करणं तिथे खूप महत्त्वाचं असतं. मग शेतकरी मित्रांनो, याच्यावर जर पाहिलं तर <clears throat> ज्यावेळेस तुम्ही एखाद्या पिकाची लागवड करत असता तर त्याच्या अगोदर आपल्याला काही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स करणं ते आपल्याला खूप गरजेचं असतं. मग शेतकरी मित्रांनो, याच्या अगोदर ज्या काय आपल्याला काही टिलेज ऑपरेशन करायचे आहेत तर ते आपल्याला तिथे खूप महत्त्वाचे असतात. याच्यामध्ये जर पहिल्यांदा पाहिलं तर जे काय रानाचा भाग आहे तर तो पूर्णपणे निचरा होणाऱ्या रानाचा भाग आपल्याला तिथे असणं खूप महत्त्वाचं असतं. दुसरी गोष्ट म्हणजे जे काय आपण पीक घेतो तर ते आपल्याला आलटून पलटून पीक घेणं आपल्याला तिथे खूप महत्त्वाचं असतं. एकदल द्विदल करणं हे खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस तुम्ही क्रॉप रोटेशन करता त्यावेळेस जो काही रोगांचा प्रादुर्भाव म्हणजे सतत तुम्ही एक एक जर पीक त्याच्यामध्ये घेत असाल तर जो काही रोग त्या झाडांवरती होणार आहे तर ते खूप झपाट्याने वाढलेला आपल्याला तिथे पाहायला मिळत असतो. त्यामुळे झाडांमध्ये क्रॉप रोटेशन करणं तिथे आपल्याला खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर जे काय तुम्ही टिलेज ऑपरेशन करताय, नांगरणी असेल, मोगडा, पाळी ज्या काय करत असता तर त्या कंटिन्यू म्हणजे चांगल्या पद्धतीने करणं आपल्याला तिथे खूप महत्त्वाचं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे रान आपण शेकून देणे म्हणत असतो, हिटिंग करणं जे म्हणत असतो, तर ते प्रत्येक पीक गेल्याच्या नंतर काही दिवस आपल्याला ते हिटिंग करणं आपल्याला तिथे रानाला हिटिंग करणं खूप महत्त्वाचं असतं. याने जे काय होणार आहे, जे काही निमॅटोड सारखे रोग आहेत तर ते आपल्या झाडांवरती कमी प्रमाणात आलेले पाहायला मिळतात. याच्या व्यतिरिक्त ज्यावेळेस निमॅटोड हा आपल्या पिकांमध्ये येतो तर निमॅटोड आल्याच्या नंतर जे काय आपल्याला जे काही केमिकल त्याच्यामध्ये मेजर्स वापरायचे आहेत तर ते आपण वापरू शकतो. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर तुम्ही त्याच्यामध्ये सल्फर वापरू शकता. सल्फर आणि ह्युमिक असे मी जे तुम्हाला वापरायचे आहेत तर ते चार कॉम्बिनेशन सांगतो, जे की चार कॉम्बिनेशन वापरल्याच्या नंतर आपल्याला जो काही निमॅटोड आहे तर तो पूर्णपणे आपल्या पिकामधून गेलेला आपल्याला तिथे पाहायला मिळेल. याच्यामध्ये जर पाहिलं तर जे मी प्रमाण सांगणार आहे तर ते प्रति एकरासाठी प्रमाण सांगणार आहे. 200 लिटर बॅलरसाठी तुम्ही ते प्रमाण वापरू शकता. याच्यामध्ये जर पाहिलं तर पहिल्यांदा येतं की जे तुम्ही जे काय आपली मुळी काळी पडलेली असेल किंवा मुळी काळी पडलेली असेल तर ते आपल्याला तिथे चांगल्या पद्धतीने सुरळीत करणं आपल्याला तिथे खूप महत्त्वाचं असतं. याच्यामध्ये जर पाहिलं तर तुम्ही जे काय सल्फर वापरणार आहे आणि दुसरं म्हणजे पोटॅशियम ह्युमिट त्यासोबत आपल्याला वापरायचं आहे की 98% मधलं जे आपल्याला पोटॅशियम ह्युमिट मिळतं तर ते आपल्याला तिथं वापरणं खूप महत्त्वाचं असतं. जे की जे सल्फर आहे तर ते आपल्याला चांगलं झाडांचा जो काय रूट झोन आहे तर त्याच्या आजूबाजूला चांगली गरमाई चांगल्या पद्धतीने डेव्हलप करून रूट झोन हा आपला परत सुरळीत करण्याचं काम आपल्याला तिथे करून देत असतो. तर याच्यामध्ये जो काही <clears throat> sulphur आपण वापरणार आहे तर त्याचा डोस प्रति एकरासाठी आणि 200 लिटर बॅरलसाठी वापरत असताना 3 किलो हे 3 किलो आपल्याला वापरायचं आहे आणि पोटॅशियम ह्युमॅट जे आहे तर ते आपल्याला 1 किलो प्रति एकरासाठी वापरायचं आहे. याच्यानंतर वापरत असताना एक सगळ्यात निमेटोडसाठी चांगलं जे काही कॉम्बिनेशन आहे तर त्याच्यामध्ये फ्लोरोपायरम जे काही कंटेंट असलेलं जे आपल्याला कीटकनाशक आहे निमॅटोड साईड किंवा कीटकनाशक आपण त्याला म्हणू शकतो, तर ते आपल्याला वापरायचं आहे की ज्याने आपल्याला जो काही त्याच्यावरती गाठे आलेल्या आहेत किंवा जो निमॅटोडचा प्रादुर्भाव झालेला आहे तर तो आपल्याला तिथे कंट्रोलमध्ये आलेला पाहायला मिळेल. याचं प्रमाण जे आहे तर ते हे जे आहे तर ते आपल्याला लिक्विड फॉर्ममध्ये मिळतं आणि याचं प्रमाण जे वापरत असताना 200 लिटर बॅलरसाठी असू द्या किंवा प्रति एकरासाठी जर वापरत असाल तर 500 ते 750 mlच्या मध्ये याचं प्रमाण आपल्याला आपल्या पिकासाठी वापरायचं आहे. झाडाची डेव्हलपमेंट किंवा झाडाच्या उंचीनुसार किंवा झाडांची जी काही ग्रोथ आहे तर त्याच्यानुसार तुम्ही वापरू शकता. याच्यानंतर जे आपल्याला पुढचं कॉम्बिनेशन जे वापरायचं आहे त्याच्यामध्ये तुम्ही प्लांट ग्रोथ रेग्युलेटर किंवा प्लांट ग्रोथ प्रमोटर वापरू शकता, जे की आपल्याला जे काय आपला ह्युमिकचा असेल किंवा सल्फरचा असेल किंवा फ्लोरोपायरमचा जो काही साईड इफेक्ट आपल्या पिकांवरती झालेला आहे तर ते पूर्णपणे साईड इफेक्ट दूर करण्याचं काम जे आहे तर हे दोन ते आपल्याला तिथं करताना पाहायला मिळतात की त्याच्यामध्ये प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आणि प्लांट ग्रोथ प्रमोटर जे आहेत तर ते आपल्याला तिथे वापरायचे आहेत की ज्याच्यामुळे जे काही सेल वॉल असेल किंवा ज्याच्यामध्ये जे पेशी विभाजनाचं काम असेल तर ते आपल्याला या दोन कॉम्बिनेशनमधून झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. याचं प्रमाण जे वापरत असताना हे प्लांट ग्रोथ प्रमोटर जे आहे तर ते 1 लिटर प्रति एकरासाठी किंवा 200 लिटर बॅलरसाठी वापरू शकता आणि प्लांट ग्रोथ प्रमोटर जे आहे तर तेही 1 लिटर प्रति एकरासाठी किंवा 200 लिटर बॅलरसाठी ते वापरू शकता. आणि याच्यानंतर जे आहे तर ते जे वापरत असताना जे काही आपण नीम ऑइल वापरतो तर तेही आपल्याला नीम ऑइल आपल्या जो काही चौथा कॉम्बिनेशन आहे तर त्या चौथ्या कॉम्बिनेशनमध्ये वापरायचं आहे की ज्यामुळे जो काही थोडाफार निमॅटोडचा प्रमाण असेल किंवा प्रादुर्भाव राहिलेला असेल किंवा जो नंतरचा निमॅटोड आपल्याला पिकांमध्ये येणार नाही याच्या प्रिव्हेंटिव्हसाठी आपल्याला जे काही लास्ट कॉम्बिनेशनमध्ये जे नीम ऑइल आहे तर ते नीम ऑइलचं आपल्याला तिथे ॲप्लिकेशन करणं खूप महत्त्वाचं असतं. नीम ऑइलचं ॲप्लिकेशन करत असताना प्रति एकरासाठी असू दे किंवा 200 लिटर बॅलरसाठी आपल्याला तिथे 1 लिटर जे काही नीम ऑइल आहे तर ते आपल्याला वापरणं तिथे खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस तुम्ही हे चारही कॉम्बिनेशन 5 ते 6 दिवसाच्या अंतराने ड्रिप तुम्ही ॲज अ ड्रिपद्वारे सोडू शकता किंवा तुम्ही ड्रिंचिंगही झाडाला करू शकता. जी काही झाडाची हाईट असेल किंवा झाडाची डेव्हलपमेंट असेल त्याच्यानुसार तुम्ही ते करू शकता. हे जे कॉम्बिनेशन आहे तर ते हे 4 ते 5 दिवसाच्या अंतराने तुम्ही तुमच्या झाडांना तुम्ही तुमच्या रानामध्ये तुमच्या झाडांना तुम्ही देऊ शकता. यामुळे जो काही निमॅटोड आहे तर तो आपल्याला 100% कंट्रोलमध्ये आलेला पाहायला मिळेल आणि जी काही झाडाची डेव्हलपमेंट आहे तर ती पहिल्यासारखे सुरळीतपणे चालू झालेले आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, निमॅटोड ज्यावेळेस आपल्या पिकांमध्ये येतो तर त्याच्यावरती लवकरात लवकर उपचार करणं आपल्याला तिथं खूप महत्त्वाचं असतं, कारण जो काही निमॅटोड आहे आलेला आहे तर तो आपल्याला लवकर जाणवत नसतो, कारण हा जो आहे तर तो पूर्णपणे आपल्या रूट झोनवर पसरलेला असतो, आपल्याला ते काही आपल्या डोळ्यांनी दिसत नसतं. ज्यावेळेस झाडाच्या वरती म्हणजे बुंद्यापासून जे काय बुडापासून जे काय वर रोग येतात तर त्याचा आपल्याला लवकर आपल्याला ते समजतं आणि त्याच्यावर आपण उपचार करत असतो. पण हा जो रोग आहे निमॅटोडचा आहे तर तो मुळ्यांवरती असल्यामुळे तो आपल्याला लवकर दिसून येत नाही, त्यामुळे आपल्याला जो काही रूट झोन आहे ज्यावेळेस सततचा पाऊस असेल किंवा वातावरणामधील बदल असतील, असं झाल्याच्या नंतर जी काय मुळे आहेत तर ते आपल्याला सारखी सतत आपल्याला तिथे उकरून पाहावी लागते की त्याच्यावरती गाठी वगैरे आलेल्या आहेत का, आपली मुळी बंद पडलेली आहे का. ज्यावेळेस तुम्ही याच्याकडे लक्ष देताल त्यावेळेस जो काही निमेटोड आहे तर तो येण्याच्या अगोदर किंवा थोड्याफार प्रमाणामध्ये आल्यावर तुम्ही तिथे त्याच्यावर चांगल्या प्रकारे उपचार करू शकता. हे करणं आपल्या पिकासाठी आणि उत्पन्नासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.